पाकिस्तानमार्गे भारतात हेरॉईन नावाचे अंमली पदार्थ पुरवणाऱ्या आंतरराष्ट्रीय रॅकेटचा पर्दाफाश करत virar गुन्हे शाखा कक्ष तीनच्या पथकानं राजस्थान राज्यातील मुख्य सूत्रधाराला अटक केली आहे. अफगाणिस्तानमार्गे पाकिस्तान व त्यानंतर थेट भारतात या अंमली पदार्थांची तस्करी होत असल्याचे या तपासात स्पष्ट झाले आहे. अकरा सप्टेंबर रोजी virar गुन्हे शाखा कक्ष तीनच्या पथकानं फादरवाडी रेंजनाका रस्त्यावरील श्रीपाल टॉवर येथे सापळा रचून आठ कोटी चार लाख चाळीस हजार रुपये किमतीचे दोन किलो अकरा ग्रॅम वजनाचे हेरॉईन जप्त केले होते. या कारवाईत समुंदर सिंग देवडा वयवर्षे एकोणपन्नास आणि युवराज सिंग राठोड वयवर्षे अठ्ठावीस व ताकद सिंग राजपूत वयवर्षे अडतीस या तिघांना अटक करण्यात आली होती. तपासादरम्यान या तस्करीच्या मागे राजस्थानमधील मोठा सूत्रधार असल्याचे समोर आले आहे. यानंतर virar गुन्हे शाखा कक्ष तीनचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे आणि त्यांच्या पथकानं राजस्थानमध्ये गुप्त मोहीम राबवून पंचवीस सप्टेंबर रोजी सिरोही परिसरातून मुख्य आरोपीला अटक करण्यात यश मिळवले आहे. अटक केलेल्या आरोपींमध्ये हरिसिंग तेजसिंग रावलोटी भाटी वयवर्षे पंचावन्न, मूळगाव सतू जैसलमेर, भारत पाकिस्तान सीमेलगत हे गाव आहे. तपासादरम्यान हरिसिंग भाटीने कबुली दिली की पाकिस्तानमधील अंमली पदार्थ पुरवठादारांशी त्याचा थेट संपर्क होता आणि जैसलमेर सीमेवरून तो हे पदार्थ भारतात आणत होता. अटक आरोपीला vasai न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला दोन ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून या रॅकेटमध्ये आणखी कोणी सामील आहे का याचा शोध घेतला जात आहे.